जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या पवित्र काळाबद्दल जो वर्षभरात सर्वात शुभ मानला जातो, तो म्हणजे मार्गशीर्ष महिना. भगवान श्रीकृष्णाने स्वतः गीतेमध्ये सांगितलं आहे, मासांना मार्गशीर्षोहम. मासांना मार्गशीर्षोहम म्हणजेच मी महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना आहे, स्वतः श्रीकृष्ण. म्हणून हा महिना देवस्वरूप आणि अत्यंत पवित्र मानला जातो. यावर्षी मार्गशीर्ष महिना 21 नोव्हेंबरपासून सुरू होऊन 20 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. हा काळ म्हणजे श्रद्धा, साधना आणि भक्तीचा कालावधी. या महिन्यात प्रत्येक एकादशी, पौर्णिमा आणि अमावस्या विशेष मानली जाते. स्त्रिया आणि पुरुष दोघेही या काळात उपवास, व्रत, दान, जप आणि ध्यान करतात. मार्गशीर्ष महिन्याचं धार्मिक महत्त्व असं आहे की मार्गशीर्ष महिना म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि लक्ष्मीनारायणाची उपासना करण्याचा काळ. या महिन्यात देवाला तुलसीपत्र अर्पण करणे, गाईला अन्न देणे आणि गीतेचं पठण करणे अत्यंत शुभ मानलं जातं. भगवद्गीतेचा उपदेशसुद्धा या महिन्यातच झाला, म्हणून या काळात गीता जयंतीसुद्धा येते. या महिन्यात केल्या जाणाऱ्या प्रत्येक शुभकर्माचं फळ अनेक पटीनं वाढतं असं शास्त्र सांगतं. या महिन्यात करावयाचे काही विशेष उपाय असे आहे की सकाळी लवकर स्नान करून तुळशीसमोर दिवा लावा. तुळशी पूजा केल्याने घरात सकारात्मकता येते. श्रीकृष्णाचं नामस्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप रोज 11 वेळा करा. गुरुवारी व्रत ठेवा. लक्ष्मी नारायणाची पूजा करा आणि पिवळ्या वस्तूंचं दान करा. गायत्री मंत्राचा जप करा. मनाला शांतता मिळते आणि एकाग्रता वाढते. दान आणि सेवा केल्याने गरिबांना अन्नदान, वस्त्रदान करा. हे ह्या महिन्यात सर्वश्रेष्ठ मानलं जातं आणि मनाला आनंद मिळतो. मार्गशीर्ष गुरुवारचं महत्त्व. या महिन्यातील गुरुवार अत्यंत शुभ असतात. स्त्रिया विशेषतः मार्गशीर्ष गुरुवार व्रत करतात. या दिवशी भगवान लक्ष्मीनारायणाची पूजा करून श्रीसुक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र पठण केलं जातं. असं मानलं जातं की या व्रतामुळे घरात स्थैर्य, सुख आणि समृद्धी टिकते.
आजच्या व्यस्त आयुष्यात मार्गशीर्ष महिना म्हणजे मनाला थोडं थांबवण्याची, स्वतःकडे पाहण्याची संधी आहे. गीता सांगते, शांत चित्ताने भक्तिभावाने केलेलं कार्य कधी वाया जात नाही. म्हणून या काळात आपल्या विचारांमध्ये सकारात्मकता, आपल्या कृतीमध्ये प्रेम आणि नम्रता आणणं हीच खरी साधना आहे. या महिन्यात येणारे प्रमुख दिवस असे आहे की 21 नोव्हेंबर म्हणजे मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात, 26 नोव्हेंबर म्हणजे उत्पन्ना एकादशी, 7 डिसेंबर म्हणजे गीता जयंती, तिला मोक्षदा एकादशी पण म्हणतात. 11 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि 20 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवस. या सर्व दिवसांमध्ये स्नान, दान, जप आणि सत्संग करणं शुभ मानलं जातं. मार्गशीर्ष महिना आपल्याला सांगतो की आध्यात्मिकता म्हणजे केवळ विधी नाही, ती जीवन जगण्याची पद्धत आहे. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी जर आपण श्रद्धेने, संयमाने आणि कर्माने चालत राहिलो तर श्रीकृष्ण नेहमी आपल्याबरोबर असतो. या महिन्यात स्वतःकडे वळा, मनात कृतज्ञता ठेवा आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवा. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना म्हणजे केवळ शांतीचा, श्रद्धेचा आणि सकारात्मकतेचा महिना. या महिन्यात रोज सकाळी एक चांगला विचार करा, एक मंत्र म्हणा आणि एखादं चांगलं कर्म करा. देवावर श्रद्धा ठेवा, तो नेहमी योग्य वेळेला योग्य मार्ग दाखवतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.